सत्ताधाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर बऱ्याचदा आपली नाराजी व्यक्त करताना जनता आंदोलनाचा पवित्रा घेते. कित्येकदा ही आंदोलनं प्रतिकात्मक सुद्धा असतात. आज ज्या पद्धतीने कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा ऑनलाईन रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ बाहेर आला, यावरून शेतकऱ्यांच्या पोरांच्या मनात संतापाची भावना येणं अत्यंत स्वाभाविक होतं. त्यातच लातूर हा कोरडवाहू पट्टा आहे, त्यामुळे तिथल्या पोरांनी आपल्या भावना कोकाटे ज्या पक्षाचे मंत्री आहेत त्या पक्षाध्यक्षाच्या समोर व्यक्त करणं किंवा प्रतिकात्मक पद्धतीने त्यासाठी पत्ते उधळणं हे स्वाभाविक होतं. अर्थात याचं समर्थन करता येणार नाही आणि याला प्रतिकार करताच येऊ शकतो, परंतु याला प्रतिकार किंवा प्रतिबंध करण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीने या शेतकऱ्यांच्या पोरांना मारहाण केली गेली ही अत्यंत वाईट आहे. त्याही पेक्षा वाईट हे आहे की मारहाण करणारे पदाधिकारी होय आम्ही केली मारहाण हे तोंड वर करून जेव्हा सांगतात आणि त्याचं समर्थन करतात तेव्हा Maharashtra त एक चुकीची प्रथा पडत चालली आहे का असं वाटत जातं. कारण नितेश राणे, संजय गायकवाड, संजय शिरसाट, पडळकर अशा कितीतरी घटना, या प्रत्येक घटनेतला माणूस मारहाणीनंतर सांगतोय की होय आम्ही असं केलं. याचा अर्थ आम्ही सत्तेत आहोत, सत्तेचा उन्माद आहे आणि आम्ही काहीही केलेलं चालून जाऊ शकतं, अशी जी चुकीची प्रथा पडते. देवेंद्रजी, हे आपल्या कारकिर्दीला गालबोट लावणारं आहे, याचा आता तरी आपण विचार करा.